बसा सगळेच बसा, सगळेच बसा, काय अडचण, बसा सगळे. ते ते- बसा की पाटील, बसा बसा हो. ए, त्यांनाच पाडायचं, बाकीच्यांना ठेवायचं बरं का. शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि hydraulic dumping system असलेली ही बाईक ट्रॉली एक टन लोड क्षमता घेऊन चालते. शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर पाच बाय चारची साईज आहे. ए रिव्हर्स फॉरवर्ड कर रे मागं पुढे घेऊन. हम्म. तर जे काय आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल किंवा फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना फळांची ने आण करायची असेल, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग सिस्टीम आपण याला दिलेली आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायची असेल तरी तुम्हाला याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे. ते घे पुढे, घे पुढे घेऊन डम्पिंग कर. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि hydraulic dumping system याला आहे. तर पाच बाय चारची साईज आहे. शंभर सीसीच्या वरती कुठलीही बाईक घेऊन या आणि बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. डबल शॉकअप जर आपण पुढं लावलेत, खाली पाटे वापरले, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, P T O power converted shaft आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. ठीक आहे. हे छोटं ये घेऊन, लस्सी घेऊन. तर या नंबरला संपर्क साधा. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये किंवा वेगळ्या डिझाईनमध्ये देखील तुम्हाला बाईक ट्रॉली बनवून मिळेल. तर झिरो मेंटेनन्स आहे, फक्त गाडी सर्व्हिसिंग तुम्हाला करावी लागते. पाठीमागची जी बॉडी आहे अतिशय हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे. तर रिव्हर्स फॉरवर्डचं एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंगचं एक मॉडेल आहे. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे त्याच्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी मॉडेल बनवून मिळतील. अधिक माहितीसाठी संपर्क साधा आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Indian Agro Industries Chakan Pune, Santoshnagar Bham, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे.